कल्पना करा की तुम्ही तुमच्या आयुष्यभराची कमाई एका बँकेत सुरक्षित ठेवली आहे आणि अचानक एक दिवस तुम्हाला कळतं की त्या बँकेवर बंदी घालण्यात आली आहे आणि तुम्ही तुमचे पैसे काढूच शकत नाही. हीच परिस्थिती सध्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ग्राहकांची झाली आहे. भारतीय रिझर्व्ह बँकने तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून सहा महिन्यांसाठी या बँकेवर कडक निर्बंध लादले आहेत. यामुळे बँकेच्या ग्राहकांना त्यांच्या खात्यातून पैसे काढण्यास बंदी घालण्यात आली आहे. या निर्णयानंतर मुंबईतील अंधेरी येथील विजयनगर शाखेसमोर खातेदारांची मोठी गर्दी झाली होती. पण RBI ने न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर बंदी का घातली? त्यामागची कारणं काय आहेत? बंदी घातल्यानंतर ग्राहकांच्या पैशांचं काय होणार? ज्यांनी या बँकेकडून कर्ज घेतलं आहे त्यांचं काय होणार? असे अनेक प्रश्न लोकांच्या मनात निर्माण झाले आहेत. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर Paisa Panila सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ही तारीख न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या खातेदारांसाठी एक दुःखद स्वप्न घेऊन आली. भारतीय रिझर्व्ह बँकने या बँकेवर सहा महिन्यांसाठी बंदी घातली आणि मुंबईतील अंधेरी येथील विजयनगर शाखेसमोर पहाटेपासूनच मोठी गर्दी झाली. हातात पासबुक आणि आशेचा किरण घेऊन आलेले लोक बँकेबाहेर पैसे काढण्यासाठी उभे होते. बँकेवर कारवाई का झाली? बँकेच्या आर्थिक स्थितीबद्दल गंभीर चिंता व्यक्त केल्यानंतर RBI ने बँकेवर कारवाई केली आहे. तसेच बँकेला कोणतेही नवीन कर्ज देण्यास बंदी घातली आहे आणि ग्राहकांना त्यांच्या खात्यातील रक्कम काढण्यास देखील बंदी घालण्यात आली आहे. या निर्णयामुळे अनेक खातेदार, विशेषतः ज्येष्ठ नागरिक टेन्शनमध्ये आले आहेत. त्यांनी आपल्या आयुष्यभराची कमाई या बँकेत ठेवली होती आणि आता त्यांच्या समोर अचानक मोठे संकट उभे राहिले आहे. बँकेवर झालेल्या या कारवाईमुळे ग्राहकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे, कारण काहींना तात्काळ पैशांची गरज असल्याने ते आता हतबल झाले आहे. या ग्राहकांपैकी एक ग्राहक असलेल्या सीमा वाघमारे यांनी या स्थितीबद्दल राग व्यक्त केला आहे. त्यांनी म्हटलं की मी कालच खात्यात पैसे भरले, पण त्यांनी आम्हाला याबाबत काहीही सांगितलं नाही. त्यांनी आम्हाला कारवाईबाबत कल्पना द्यायची होती. आता बँक आम्हाला सांगत आहे की आम्हाला आमचे पैसे तीन महिन्यात मिळतील, पण आमचे इतर लोन्सचे हप्ते भरायचे आहेत आणि ते कसे भरायचे याबाबत आमच्याकडे सध्या तरी काहीही उत्तर नाही. तसेच बँकेकडून अनेकांना कर्जही देण्यात आले होते. अशा परिस्थितीत ज्यांच्याकडे बँकांचे कर्ज होते त्यांचे काय होणार असा प्रश्न उपस्थित होत आहे, कारण कर्जाचा ईएमआय वेळेवर भरला नाही तर थेट ग्राहकाच्या सिबिल स्कोअरवर परिणाम होतो. अशा परिस्थितीत बँकांचे काही नियम आहेत, ते आपण जाणून घेऊया. जेव्हा एखादी बँक कोसळण्याच्या मार्गावर असते तेव्हा कर्जदारांची थकबाकी बँकेची सर्व मालमत्ता विकून भरली जाते. याशिवाय Deposit Insurance and Credit Guarantee Corporation म्हणजेच डीआयसीजीसी द्वारे पाच लाख रुपयांपर्यंतच्या ठेवींवर दावा केला जाऊ शकतो. म्हणजेच प्रत्येक ग्राहकाला पाच लाख रुपये मिळतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीचे पाच लाख किंवा त्यापेक्षा कमी रुपये बँकेत असतील तर त्याला क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन कडून पाच लाख रुपयांपर्यंतची नुकसान भरपाई दिली जाते. जर एखाद्या व्यक्तीचे पाच लाख रुपयांपेक्षा जास्त पैसे असतील तर त्याला क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन कडून पाच लाख रुपयेच नुकसान भरपाई मिळते, त्यापेक्षा जास्त रक्कम त्याला परत मिळत नाही. जर तुमचे कर्ज बँकेत चालू असेल तर तुमचे कर्ज खाते दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर केले जाते. तुमच्या जुन्या कर्ज देणाऱ्या बँकेप्रमाणेच नवीन बँक तुमच्या कर्जाचे मॅनेजमेंट करते. सोप्या शब्दात असे म्हणता येईल की तुमचे कर्ज संपणार नाही, तर ते फक्त दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर केले जाईल. तुम्हाला तुमच्या कर्जाचा हप्ता फक्त त्या नवीन बँकेला भरावा लागणार आहे.
बहुतेक प्रकरणांमध्ये बँकेची मालमत्ता आणि कर्ज खाते एकाच वेळी दुसऱ्या बँकेला विकले जाते. ही कर्ज खाती वेगवेगळ्या बँकांना विकले जाण्याची शक्यता आहे. समजा तुमची एकाच बँकेत वेगवेगळ्या प्रकारची कर्जे चालू असतील तर ती कर्जे वेगवेगळ्या बँकांकडे जाण्याचीही शक्यता असते. उदाहरणार्थ, तुमचे होम लोन आणि कार लोन दोन्हीच एका बँकेकडे असेल आणि ती बँक बंद पडली तर अशा स्थितीत होम लोन दुसऱ्या बँकेला विकले जाण्याची शक्यता आहे आणि कार लोन दुसऱ्या बँकेला विकले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा हप्ता नवीन बँकेत भरावा लागेल. फेडरल डिपॉझिट इन्शुरन्स कॉर्पोरेशन म्हणजेच एफ डी I C आणि तुमचे नवीन बँक दोन्ही तुम्हाला व्यवहाराची लेखी माहिती देतात. एकदा सर्व कागदपत्रांवर सही झाल्यानंतर पेमेंट सुरू होण्याच्या सुमारे एक महिन्यांपूर्वी तुम्हाला तुमच्या नवीन बँकेकडून लेटर देखील येते. हे लेटर तुमच्या नवीन पेमेंटची तारीख आणि तुमचा हप्ता कुठे पाठवायचा आहे यासह तुमच्या नवीन खात्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाते. पैसे नक्की ठेवावे कुठे? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की अलीकडच्या काळात देशातील अनेक बँका बुडत आहेत, तर अशा परिस्थितीत देशातील सेफ बँका कोणत्या आहेत? तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर RBI कडे आहे. देशातील प्रत्येक बँक RBI च्या नियमनाखाली येत असली तरी देशात अशा तीन बँका आहेत ज्यावर RBI चा सर्वाधिक विश्वास आहे. RBI च्या यादीत देशातील तीन बँका आहेत ज्या टू बिग टू फेल या कॅटेगरीत येतात. या अशा बँक आहेत ज्या व्यवसाय आणि आकाराने इतक्या मोठ्या आहेत की त्यांच्या बुडण्याची शक्यता जवळपास नगण्य आहे. देशातील सर्वात मोठी bank state bank of India या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. याशिवाय देशातील दोन खाजगी क्षेत्रातील बँका H D F C bank आणि I C I C I bank देखील या यादीत आहेत. याचा अर्थ या बँकांमध्ये जमा केलेला पैसा नेहमीच सुरक्षित राहणार आहे. देशातील बाकीच्या बँका बुडतील पण या बँका कधीच बुडणार नाहीत असा विश्वास RBI ला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण न्यू कोऑपरेटिव्ह बँकेवरील निर्बंधापासून ते देशातील सुरक्षित बँकांपर्यंत विविध मुद्द्यांवर चर्चा केली. या घटनेतून आपल्याला बँकिंग क्षेत्रात किती रिस्क आहे हे कळलेच असेल. तसेच आपल्या आर्थिक निर्णयांबद्दल आपण नेहमी सतर्क राहण्याची गरज आहे. आपल्या कष्टाने कमावलेले पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी आपण नेहमीच विश्वासार्ह आणि चांगल्या बँकांची निवड करणे गरजेचे आहे. तसेच आपल्या बँक खात्यांवर नियमित लक्ष ठेवणे, व्यवहारांचे निरीक्षण करणे आणि बँकांच्या सूचनाचे व नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल, एक लाईक नक्की करा. तुमचा एखादा मित्र किंवा नातेवाईकांचे या बँकेत खाते असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Paisa Pani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या प्रतिक्रिया आणि प्रश्न कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि स्मार्ट इन्व्हेस्टमेंट करा.